स्थळ आहे सर त्या स्थळापर्यंत प्रशिक्षणार्थींनी रात्रीच पायी दिंडी काढली सर उद्या सकाळी काढायची तर हे बघू शकतो खूप मोठ्या प्रमाणामध्ये दोन मिनिट स्टॉप करतो एक दोन मिनिट कुठलं कुठे गेले हे बघू शकता सर तुम्ही म्हणजे तब्बल प्रशिक्षणार्थी हे आपले दहा किलोमीटर पायपाय झालेले सर आ, सर म्हणजे तुम्ही नाशिक रोडला उतरले का हो नाशिक रोडला उतरलो सर रेल्वे स्टेशनला आणि आता जे <coughs> आपला चॅरिटेबल ट्रस्ट आहे तिथपर्यंत तुम्ही पाय येणार आहेत का सर एकूण किती प्रशिक्षणार्थी सध्या तुम्ही पाय चालू जवळपास सर अडीचशे दोनशे अडीचशे अडीचशे प्लस असतील सर बाप रे बाप एवढे मग सर्व एकाच जिल्ह्यातले आहे सर की वेगवेगळ्या जिल्ह्यातील मंडळी आहे सर सध्या तरी आमचे दोन जिल्ह्याची सर जळगाव आणि जालना अच्छा अच्छा हा बाकीचे काही पुन्हा पाठीमाग म्हणजे ट्रेनच्या मार्गाने यायले काही काही समोर आलेले आहेत समजा सर एवढा संघर्ष नेमका तुमचा कशासाठी सुरू आहे एवढं तुम्ही म्हणजे तुमच्या माध्यमातून तुम्ही काय कसं आहे सर आमच्या लाडक्या मामाने बघायला मोठं फसवलंय आम्हाला अच्छा लाडक्या मामाला आता जे फसवलंय आम्हाला त्याला जाणीव करून देण्यासाठी सर आज आम्ही सकाळच्या आता बघू शकता तुम्ही चार वाजले सर लोक मॉर्निंग वॉक करतो आम्ही रोजगारासाठी भटकतोय सर रस्त्याने ही सध्या आमच्या एक सुशिक्षित बेरोजगाराची व्यथा आहे सर ही नाही पर... सर सर्वांचीच आहे आम्ही सुद्धा तुमची बघतोय कारण आम्हाला संख्या बळ आवश्यक आहे जितकी आहे सर ठीक आपण जेंट्स मंडळी म्हणजे पुरुष मंडळी तरी येऊ शकता सर हे बघा प्रशिक्षणार्थी असे थकले सर बघा हे असे बसले ते म्हणजे अशा परिषानी आहेत सर प्रशिक्षणार्थींच्या शेवटी थुकून बसलेत हे आपल्या काही महिला बघिणी ह्या पण सर जवळपास दहा किलोमीटर नाही सर कुठं वाहन पण मिळवण आलेत म्हणजे नाशिक मध्ये एवढे प्रशिक्षणार्थी जमा झालेत की इथं वाहनाची पण सोय भेटण्यात आली आम्ही जवळपास दोन ते तीन तास रेल्वे स्टेशनला थांबलो बापरे बाप सर खरोखर नाशिक मध्ये आपले लाडके मामा एकनाथ मामाच्या बहिणी थकून बसल्या बघा म्हणजे पायपाय चालू चालू अजून पाच किलोमीटर त्यांना अंतर कापायचंय समोर सर मी तुम्हाला एक हे दाखवू शकतो की तुम्ही जिथे येणार आहात त्या ठिकाणावरती बघा सर्व प्रशिक्षणार्थी सध्या आरामाची परिस्थिती आहे आराम करत आहे हा ओके बा खूप छान व्यवस्था आहे लक्ष्मीनारायण मंदिर आठवले पण घेणं चालले था म्हणजे प्रशिक्षणार्थीची एवढी बेहाल लक्ष्मीनारायण बेहालातून दूर व्हायचं असेल तर नेमका आपला उपाय काय असेल संख्या बळ सगळ्यात महत्वाचं तेच दाखवण्यासाठी आम्ही भरपूर परवानामध्ये भरपूर जण भरपूर प्रशिक्षणार्थी त्याच गोष्टीसाठी सर इथं एकत्र जमा झालेले ते बघू शकता तुम्ही खूप म्हणजे रेल्वे स्टेशन पासून तर आता सर आता ते जे आपलं स्थळ आहे तपव लक्ष्मीनारायण मंदिर तिथपर्यंत सगळे प्रशिक्षणार्थी दिसणार आहे सर नक्कीच नक्कीच सर पूर्ण होते काही काही नाही ऑटो मिळत आहे आता एका एका जणांना आहोत आम्ही नक्कीच नक्कीच सर आपण काहीतरी कुठेतरी हे बघाव लक्ष्मीनारायण चॅरिटेबल ट्रस्ट तपोवन पंचवटी हे एक्झॅक्ट लोकेशन आहे आणि तिथ जाण्यासाठी नाशिक मधून सध्या या वेळेला पहाटेचे चार वाजले चेहरे उतरले सर प्रशिक्षणार्थीचे अमोल गोरेसर यांचा एक कमेंट आहे ते सुद्धा प्रवासामध्ये आहेत लातूर जिल्ह्यावरून आहेत शंभर एक प्रशिक्षणार्थी ते सोबत घेऊन निघालेले आहेत नाही सर या आंदोलनामध्ये हे आतापर्यंत छत्री मोर्चा नंतरच सगळ्यात मोठं यशस्वी आंदोलन म्हणजे प्रशिक्षणार्थी बेरोजगारांचा कुंभ मेळावा होणार आहे सर जसं प्रयागराजला संख्या होती सर त्याच्यापेक्षा ही जास्त पटीने प्रशिक्षणार्थी उद्या नाशिकच्या आंदोलनामध्ये आपल्याला दिसतील सर सर जे घरी बसलेले प्रशिक्षणार्थी अजून घरी बसलेले त्यांच्यासाठी एक काय संदेश तुम्हाला द्यायचा आहे त्यांच्यासाठी सर मी खूप छान संदेश निर्माण तयार केलाय बघा त्यांना दोन चार गोदड्या नाशिक मधून घेऊन जाणार आहे मी छान <laughs> प्रकारे त्याच्यामध्ये काप ओरिजिनल कापसाच्या बनलेल्या गोदड्या सर आणि आखरून पांघरून झोपा <laughs> आयुष्यभर झोपा कारण की रोजगार गेलेला आहे त्यांचा सर आणि ते आयुष्यभर झोपणार आहेत मागण्या आणि पुन्हा आमचे सर काय म्हणतात चिकल्या आणि त्यांच्यासाठी भेट म्हणजे सर आता सुद्धा वेळ गेलेली नाहीयेच पाहिजे सर कारण की कायमचा रोजगार जर आपल्याला मिळवायचा असेल तर शंभर टक्के प्रशिक्षणार्थीनी उपस्थित राहायला पाहिजे सर कारण की मला सांगा सर आपल्या ह्या महिला भगिनी दहा किलोमीटर पैप चालू शकतात सर तर आपण का नाही आणि ठीक आहे बाबा चालायचं नाही सर तिथं सगळ्या बाबांनी व्यवस्था केलेल्या आहे सगळ्या गोष्टी आहेत तरी आपले प्रशिक्षणार्थी घरातून यायला तयार नाहीत आम्ही सर संध्याकाळी सात वाजता इथे पोहोचलो सर खूप छान व्यवस्था आहे राहण्याची सगळे सकड़ सगळे खूप सुंदर व्यवस्था आहे प्रशिक्षणार्थ्यांनी केवळ आपल्या हक्काच्या रोजगारासाठी सुद्धा नाशिक गाठायला पाहिजे खरोखर ही वेळ शेवटची वेळ आहे जे घरी बसलेले असतील सकाळी व्हिडिओ बघतील त्यांना विनंती व्हिडिओ बघतील त्यांना कळकळीची विनंती आहे की मित्रांनो आणि माझ्या भगिनींनो आता तुमच्या बहिणी पण आज दहा किलोमीटर पायी चालून जर रस्त्यावर येत आहेत तर आपण का घरी बसायचं कारण की आपल्याला पण रोजगाराची आवश्यकता आहे सगळ्यांनाच रोजगाराची आवश्यकता आहे आणि सगळ्यांनी मिळून इथं नाशिकला जर आपण आलो कोणी म्हणतात आचारसंहिता लागली हे लागली तो तो भाग वेगळा आहे हो कारण की आचारसंहिता या फक्त नगरपंचायत आणि नगर परिषद नगर परिषदेसाठी लागलेल्या आहेत माझ्यासोबत जुळलेले धीरज गुरमेसर आहेत दोघांमध्ये आज निवासाच पूर्ण नियोजन केलेलं आहे उद्या सकाळी आपली टीम आमचे मित्र धीरसर तुमचं या लाईव्ह मध्ये मनापासून स्वागत आहे बघता आमच्या या प्रशिक्षणार्थीच्या व्यथा तुम्ही बघा आणि काहीतरी नियोजन करा आयसर घर पाठवा समोरून आमची झाली सर सर्वजण मी तुमची आतुरतेने वाट बघतोय जितकी जास्त संख्या तुम्ही सोबत घेऊन येणार किंवा घरी बसणार जे ऐकत असतील ते जेव्हा येतील तेव्हा तो तपव सर ऍड्रेस तुम लक्ष्मीनारायण मंदिरच आहे ना लक्ष्मीनारायण मंदिर ओके सर थोडं तपवून जसे ऑटो भेटले तसे ऑटो न पाठवतो समोर हा हा सोबत घेऊन येतो ग्रुप वरती आहेत सर्व लोकेशन ग्रुप वरती आहेत बरोबर शांततेने आणि संयमी पद्धतीने तुम्ही यायचं आहे कुठली प्रशिक्षणार्थांना कुठली हानी पोहचू नये दखल नाही हानी नाही त्याच्यासाठी तर मी आता ते जळगावचे सगळे प्रशिक्षणार्थी म्हणे जाऊ म्हणलं आपण पण त्यांच्या सोबत पाहिपा जाऊ कारण की कसं असतंय महिला महिला वर्ग खूप मोठ्या प्रमाणामध्ये सोबत आहे सर आणि सगळ्या प्रशिक्षणार्थीची पण काळजी घेणं एक आपली जबाबदारी म्हणून नक्की हो सर, सर सर्वांनी शांततेने या आणि हा मेसेज आपण सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू तुम्ही सुद्धा एक छान असं एक व्हिडिओ बनवा की जेणेकरून बसलेल्यांना त्यांना आपली आरता हा ऐकू जाईल आणि ते नाशिक नाशिक काढतील सर शंभर धन्यवाद सर तुम्ही शांततेने पोहोचा आम्ही तुमच्या स्वागतासाठी आतुरतो आतुरतो ओके थँक्यू सर धन्यवाद बघितलं मित्रांनो रात्रीचे चार वाजलेले आहेत आणि प्रशिक्षणार्थी बांधव हे जवळपास नऊ ते दहा किलोमीटर पायी आपला आंदोलनाचं ठिकाण गाठणार आहेत मित्रांनो खरोखर ही मिळवण्यासाठी आपण घरी बसून कुठलीही कमेंट वगैरे करू नका तुम्हाला हात जुळून विनंती आहे की नाशिक गाठा ही वेळ आपली सर्वांची आहे ही वेळ गेली तर पुन्हा ही वेळ येणार नाही म्हणून मित्रांनो हा निर्णय कदाचित तुमचा घरी राहण्याचा असेल तर हा चुकीचा निर्णय आहे परंतु तुमच्या नाशिक येण्याच्या एका चांगल्या निर्णयामुळे सर्वांचं काहीतरी भलं होऊ शकतं एवढंच मी या माध्यमातून पहाटे तुम्हाला सांगणार आहे लाईव्ह जे बघत असतील त्यांनी कृपया हा व्हिडिओ जास्तीत जास्त परत लोकांपर्यंत पोहोचवायचा आहे आणि उद्या सकाळी जे काही लाईव्ह अपडेट्स येत राहतील त्यासाठी चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून ठेवायचा आहे जास्त वेळ घेणार नाही पहाटेची वेळ आहे परंतु चाळीस ते पन्नास प्रशिक्षणार्थी इथं पोहोचणार आहेत काही रस्त्याने आहेत त्यांची आम्ही वाट बघतोय अनेक जिल्ह्यातून प्रशिक्षणार्थी काल रात्रीपासून आम्ही रात्रभर त्यांचं स्वागतासाठी म्हणा किंवा त्यांना ज्या निश्चित स्थळी पोहोचवण्यासाठी आम्ही सहकार्य करतोय ही गरज आहे आमच्या रोजगाराची आमचं कुठलाही घरचा कुठलाही कार्यक्रम नाही काहीच नाही परंतु आहे की जे येत आहेत त्यांना कुठलं वाईट अनुभव नाही आला पाहिजे त्यांची कुठं दिशाभूल झाली नाही पाहिजे म्हणून त्यांच्यासाठी आम्ही रात्रभर जागून त्यांचं एक्झॅक्ट लोकेशनला पोहोचवण्यासाठी त्यांना सहकार्य करतोय त्यांच्या माध्यमातून आम्हाला सुद्धा रोजगार मिळू शकतो तुम्हाला सुद्धा रोजगार मिळू शकतो जास्त वेळ घेणार नाही मित्रांनो तुम्ही घरी असाल तर नक्की आवर्जून नाशिक गाठा जेणेकरून तुमच्या उपस्थितीमुळे <coughs> सर्वांचं भलं होईल एवढं मात्र निश्चित आहे म्हणून आम्ही आलोय सध्या मध्ये पण तुम्ही सुद्धा या नाशिक चा एक आने आपलो ना या नाशिकचा कुंभमेळा आपण एक ऐतिहासिक सोहळा म्हणून साजरा करूया आणि इथं काय जे काही आपलं बेमुदत आंदोलन आहे या आंदोलनातून नक्कीच आपल्याला रोजगार स्वरूपी काहीतरी आपल्या पदरात पाळून घेण्याचा प्रयत्न करूया धन्यवाद सर धन्यवाद सगळ्यांचे <coughs>